मला 2 वर्षापासून गुडघ्याचा खूप त्रास होत होता. बऱ्याच ठिकाणी दाखवले, पण मला काही फरक पडला नाही. नंतर ह्या सरांचं आणि हॉस्पिटलचं माहिती मिळाली. मग इथं येऊन मी पूर्ण चेकअप केली गुडघ्याची. सर म्हणले लिगामेंट्स ही झालेली आहे आणि गादी बी ही झालेली आहे, ऑपरेशन करावं लागेल. नंतर मग ऑपरेशन केलं सरांनी. आज 3 आठवडे झालं. मला सुरुवातीला ऑपरेशन झाल्यावर 2 दिवस त्रास झाला. नंतर सरांनी चालायला शिकवलं, थोडं थोडं चालले. आता मी खूप नॉर्मल आहे आणि चालू शकते, फिरू शकते. माझं ऑपरेशन पूर्ण सक्सेस झालेलं आहे. धन्यवाद.